गौराईत प्रभू श्रीरामांचा जीवनप्रवास हळदगुणे परिवाराची अद्भुत कलाकृती. गेल्या अनेक पिढ्यांपासून गौराईची परंपरा जपणारे Civil Hadko येथील प्रसाद हळदगुणे यांच्या घरी यंदाही गौराईचे आगमन झाले आहे. यावर्षीची खासियत म्हणजे प्रभू श्रीरामांचा जन्म ते शेवटचा प्रवास हा अद्भुत देखावा गौराईत साकारण्यात आला आहे. यावेळी तब्बल 20 बाहुल्या कागदांनी बनवल्या असून हा देखावा तयार करायला सुमारे एक महिना कालावधी लागला आहे. गौराईतून साकारलेला हा धार्मिक व कलात्मक देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी होत आहे.
माझं नाव समीक्षा आहे. मी न्यू पनवेलला राहते आणि मी दरवर्षी गणपतीला माझ्या मामाच्या घरी येते. माझा मामा दरवर्षी इको फ्रेंडली डेकोरेशन करतो गणपतीसाठी. यावर्षी त्यांनी रामायणचं थीम ठेवली आहे आणि मला खूप आनंद होतो दरवर्षी इथे यायला, खूप मजा वाटते.
माझं नाव निर्मला वैजनाथ हळदगुणे, राहणार Civil Hadko. आमची ही वडिलोपार्जित परंपरा आहे, परंतु आता आम्ही असे आधुनिक याच्यावर आम्ही देखावे करतो, जेणेकरून मुलांना वगैरे आजच्या पिढीला त्याचं सर्व काही समजलं पाहिजे. मागच्या वर्षी आम्ही श्रीकृष्णाचा देखावा केला होता, श्रीकृष्ण लीला, ते पण सगळं दाखवलं होतं. आणि ह्या वर्षी आम्ही रामजन्मापासून तर रावणाच्या वधापर्यंत सगळं दाखवलेलं आहे. तर आजच्या पिढीला ह्याची खूप गरज आहे. हे बनवायला आम्हाला एक महिना लागला, सर्वांनी मिळून आम्ही बनवलं. माझा मुलगा प्रसाद हळदगुणे, नात आणि त्याचे मित्र वगैरे सगळ्यांनी मिळून बनवलं.
मी हर्षल अरुण हलगे, चाकणचा रहिवासी असून माझ्या मामाच्या मुलाच्या घरी आलेलो आहे. तर इथे त्याने एकदम असे छान अशी डेकोरेशन्स केलेले आहे. म्हणजे संपूर्ण रामायण त्यांनी रामजन्मापासून ते रावणवधापर्यंत संपूर्ण असं डेकोरेशन केलेलं आहे. तर मागच्या वर्षी त्याने श्रीकृष्णलीला केली होती, यावेळेस त्यांनी डिफरंट पद्धतीने डेकोरेशन्स केलेलं आहे. तर असं म्हणजे आत्ताच्या पिढीला याची खूप गरज आहे. म्हणजे लहानापासून ते मोठ्यापर्यंत याची संपूर्ण माहिती म्हणजे असली पाहिजे आत्ताच्या पिढीला. तर म्हणजे मला खूप आवडलेलं आहे की मी पण पुढच्या वर्षी असंच काहीतरी डेकोरेशन म्हणजे आमच्या स्वतःच्या घरी करेल असं.
पहिले तुमचं नाव सांगा, तुमच्या डोक्यात कशी आयडिया आली ते सांगा.
नमस्ते, मी प्रसाद हळदगुणे. दरवर्षी आम्ही हिंदू धर्माविषयी जनजागृती करण्यासाठी देखावे सादर करत असतो. मागच्या वर्षी आम्ही श्रीकृष्ण लीला हा देखावा सादर केला होता, तर यावर्षी आम्ही रामायणाचा देखावा सादर केला आहे. यामध्ये आम्ही रामजन्मापासून ते रावणवधापर्यंत देखावा सादर केला आहे आणि हा सर्व देखावा इको फ्रेंडली आहे. या कापडापासून बनवलेल्या मूर्त्या आहेत या आणि दरवर्षी आम्ही इको फ्रेंडलीच देखावा सादर करतो, म्हणजे त्याच्यावरच आमचा भर असतो, पर्यावरणपूरक देखावा सादर करावा. आणि हिंदू धर्माविषयी जनजागृती करण्यासाठी नेहमीच आम्ही प्रयत्नशील आहे. सध्याच्या पिढीला याची नितांत गरज आहे, त्याच्यामुळे आम्ही इथून पुढे पण अशाच विषयाचे देखावे बनवत राहणार.
ओके. पहिले तुमचं.
नमस्कार, मी निलेश सुरेश वाडेकर. मी माझ्या मित्राकडे आलो आहे. तर यावेळेस त्यांनी रामायणचं देखावा साजरा केला. तर अशाच पद्धतीने तो धार्मिक विषयावर दरवर्षी थीम करत असतो. तर जसं की मागच्या वेळेस त्यांनी श्रीकृष्ण लीला केली होती, तर यावेळेस एकदमच सुंदर देखावा साजरा केला. त्याच्यामध्ये त्यांनी रामायणच्या जन्मापासून तर रावणाच्या वधापर्यंत त्यांनी देखावा साजरा केला आणि इतकं अचूक आणि सुंदर पद्धतीने ते सजावट त्यांनी केली आहे आणि त्याची खरंच मेहनत खूप सुंदर आहे आणि आजच्या पिढीला त्याची खूप गरज आहे. ते राम म्हणजे ती थीम पाहण्याची किंवा ती थीम बघून प्रत्यक्षात प्रत्येक गोष्टी इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी. तर त्याला असेच शुभेच्छा आणि असंच त्यांनी इथून पुढं असंच काही ना काही त्यांनी एक थीम हे हायलाईट करून त्यांनी त्याचं हे करावं.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.